नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन एक्स मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलोय. महिला व बाल विकास विभागात लवकरच मेगा भरती होणार आहे. विविध विभागात सत्तर हजार रिक्त पदांची भरती घेण्याबाबत बैठक मंत्रालयात घेण्यात आलेली आहे. ही भरती चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्याकरिता निर्णय घेण्यात आलेला आहे. झी चोवीस तास न्यूज मार्फत ही अपडेट देण्यात आलेली आहे. तर ही जी अपडेट आहे ती कितपत खरी आहे, नक्की ही मेगा भरती होणार आहे का इथे जाणून घेणार आहोत. ही मेगा भरती होत आहे तर कोणकोणत्या विभागात भरती होणार आहे, किती रिक्त पदे भरल्या जात आहे याची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये दिल्या गेलेली आहे. उदाहरणार्थ अंगणवाडी विभागात अंगणवाडी सेविका पदासाठी किती रिक्त पदे असणार आहे, मदतनीस पदाकरिता किती रिक्त पदे भरल्या जात आहे, हेच आजच्या अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा हा भरतीबाबतचा नवीन अपडेट.
महिला आणि बालविकास विभागात मेगा भरती करण्यात येणार आहे. विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेण्यात आली. शासनानं विविध विभागात सत्तर हजार पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. महिला आणि बाल विकास विभाग अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत तब्बल अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती करण्यात येणार आहे. ही भरती प्रक्रिया चौदा फेब्रुवारीपासून सुरू होते आणि अंगणवाडी सेविकेत पाच हजार सहाशे एकोणचाळीस तर मदतनीस विभागात तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अशी एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं भरण्यात येणार आहेत.